उठा बघा. सर्व हाताला येतं दोन्ही काय का
दोन्ही नाही तर कधी कधी
दुखलं का इथे?
थोडं.
मोबाईल घ्या बरं मॅडम. दुखलं इथं?
हा, दुखत.
कमराचा एम आर I केले?
कमरेचं केलं.
सगळं सांग.
पाय फक्त दुखत पाय.
आता हे बघा, यांच्या कमरामध्ये एल फोर फाय आणि एल फाय एस मध्ये गॅप आहे. एल फोर फाय आणि एल फाय एस. आता या दोन्ही ठिकाणी वरची डिस्क खाली सरकून भरपूर दिवस झाले, कमीत कमी दहा ते पंधरा वर्ष. पण जसं जसं डिस्क खाली सरकली, याच्यातली जी गादी असते ती हळूहळू बाहेर येते, म्हणून इथून सायटिका नावाची नस दबली जाते. म्हणजे ही ह्यावेळी दाबल्या दुखते.
हा.
आता ही जी नस असते खुब्यातून खुब्यात जाते, मांडीत जाते, गुडघ्यात जाते, पोटीत जाते, टाचेत जाते. हे दाबल्यावर गागशाल बघा इकडे लागले का?
आहे.
सर्व झोपा. आता आता नीट ऐका मी काय सांगतोय. कमरामध्ये तुमच्या दोन ठिकाणी गॅप पडून भरपूर दिवस झाले, पण त्याच्यातली जसे जशी डिस्क सरकली, कार्टिलेज जसं जसं बाहेर आलं, तिथून ब्लड सर्क्युलेशन मांडी, गुडघा, पोटी, टाचेला होत. म्हणून कमरापासून तुमचे दोन्ही पाय दुखतात, जड पडतात, रग लागते, कळलं की मग आता हो की नाही?
हो.
हे तुम्ही मला सांगायला पाहिजे, पण मी तुम्हाला सांगतोय.
येते.
आता तुम्ही याच्या आधी खूप दिवस आधी कमरावरती जबरदस्त पडले, झटका बसला, पण त्याचं कालांतराने त्याच्यानंतर कमरावर तुमच्या चमक भरायची, टिचा भरण्यासारखं असं काहीतरी त्रास व्हायचा.
खूप खूप दिवसापासून होत होतं.
हं. पण त्याचा जास्त त्रास नव्हता. एखादी पेन किलर इंजेक्शन वगैरे घेतलं, मऊ वगैरे लावला, शेकवलं की कमी होऊन जायचं. पण जसं जसं तुमच्याकडनं वाकून काम झालं, वाकून वजन उचललं, काहीतरी झटके बसले, त्या गाद्या बऱ्याच बाहेर सरकल्या. जसं जसं उठून बसाय म्हणतो, जशा जशा गाद्या सरकल्या तिथून सायटिका नावाची नस दबली गेली, तिथून ब्लड सर्क्युलेशन दोन्ही गुडघ्यांना पाहिजे त्या प्रमाणात नाही झालं. म्हणून शरीराचा एक नियम आहे, दिवसभर तुमच्या हजारो सेल्स डेड होतात, रात्रीतून त्या परत रिजनरेट होतात. हा नियम याला पाठीमागच्या पाच दहा ते पंधरा वर्षापासून लागू नये. म्हणजे उदाहरणार्थ दिवसभर हजार सेल्स डेड झाल्या तर यांच्या हजार सेल्स डेड झालेल्या रिजनरेट व्हायला पाहिजे, पण यांच्या हजार सेल्स रिजनरेट होत नसता दोनशे ते पाचशे सेल्स रिजनरेट मल्टिपल डेज होत आहे आणि हजार ते पाचशे सेल्स सेल्स रिजनरेट व्हायला पाहिजे, ते नाही होते. म्हणून मल्टिपल डेज जीज होत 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 त्याचं गॅपमध्ये रूपांतर होत चाललं. पण तुम्हाला डॉक्टरने काय सांगितलं? कॅल्शियम कमी झालं, ऑइल कमी झालं, कार्टिलेज असलं गेलं, वयामानामुळं हेच सांगू राहिलं मी, बरोबर.
गुडघ्यात गॅप पडला म्हणे.
आता पण गॅप का पडला, ऑइल का कमी झालं, कार्टिलेज का कमी झालं, हे तुम्हाला प्रॉपर आजपर्यंत किती जणांनी सांगितलं? नाही सांगितलं. फक्त म्हणतील झीज झाली, लहान पोरगं पण सांगेल, बी एम एस डॉक्टर पण सांगेल की याची झीज झाली, एक्सरे काढून एम आर I बघून. पण ते का कमी झालं हे याला निदान म्हणतात. जोपर्यंत हे निदान तुम्हाला समजत नाही, तुम्ही पूर्ण जगभर जरी ट्रीटमेंट करत बसले हा आजार बरा होत नाही. तुम्हाला मगाशी कसं सांगितलं, तुम्ही आयुष्यभर जरी गुडघ्यावरती इलाज करत बसले, मी जरी गुडघ्यावर इलाज करत बसलो फरक पडणार नाही. पण त्याचं मूळ जेव्हा सापडेल तेव्हा तो क्लिअर आहे. गुडघ्याची झीज होण्याचे, गॅप पडण्याचे जवळजवळ वीस पंचवीस प्रकार आहे. मग त्याच्यातून एक कारण सापडणं गरजेचं असतं, त्याच्यावर इलाज करायचा असतो. पण सगळे डॉक्टर काय करतात, गुडघ्याचा एक्सरा काढ, एम आर I काढ, त्याच्यावरती चिरफाड कर. तुम्ही शंभर वर्ष पाठीमागे गेले तर त्यावेळेस ऑपरेशन ही पद्धत नव्हती. म्हणजे तुम्ही जर अजून पण बरेचसे जे म्हातारे लोक बघणार त्यांची ऐंशी टक्के झीज होते, पण तरी पण गुडघे दुखत नाही आणि नव्हते.
नाही. नाही.
का? त्यांच्या ज्या नसा आहे त्या प्रॉपर चालू होत्या, ऍक्टिव्ह होत्या. पण ज्या नसा जर ऍक्टिव्ह असेल प्रॉपर, म्हणजे झीज जरी झाली तर गुडघे त्रास देत नाही. आणि ह्या तुमच्या ज्या नसा आहे त्या ऍक्टिव्हच नाहीये.
हा, त्याच त्याला पॅक होत्यात. हे इथं इथं सुजत, हे बाई इथं सुजत, एवढं झालं सुजलं का खाली पोट्यागत जात्यात दाढी होत्यात.
आता दाखव कमराचा एम आर I. हा हा नाही बघा, तुम्हाला मागे सांगितलं की तुम्ही यांच्या कमरामध्ये L four five L five S मध्ये प्रॉब्लेम. हा आता हे बघा, तुम्हाला या ठिकाणी कसं असेल थोडंसं बाहेर आलेलं, हा गाद्या बाहेर आल्या सर.
गाद्या बाहेर.
माझ्या आधी तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलं पण असेल.
हा, मी नव्हतो त्यांच्यासोबत, तेच होते.
हा ओके, सांगितलं का नाही गादी सरकली नाही जर?
सांगून गेलं. नाही नाही नाही, त्यांनी कमरेत काहीच गॅप नाही.
हे बघा इथं problem L four five L five S one, याला हे नॉर्मल म्हणतात आणि या ठिकाणी प्रॉब्लेम असं. मानेमध्ये पण थोडीशी झीज आहे तुमच्या C four five C five six. आता तिथून ब्लड सर्क्युलेशन पाहिजे त्या प्रमाणात होत नाही, म्हणून कमरापासून पाय दुखत आहे.
हा ना, पाय इथून खाली लय दुखत्यात माझे पाय जास्त. त्याच्या मध्ये मध्ये आता पंधरा दिवस चालूनच देत होती, इतकी शिरी दुखत होती एक फार.
आणि तुम्हीच सांगा, ती नसेच दुखण्याचा गुडघ्याचा काय संबंध?
इतकी शिर दुखली ना मला काही चालूनच येत होती मुंबईवरून आल्या. ती अशी टाईट झाली ना.
आजपर्यंत किती दवाखाने झाले?
बसले पन्नास दवाखाने गेले, सारे दवाखाने झाले.
दवाखाने हिंडायला महत्व नाही, प्रॉपर इलाज करायला महत्व आहे. याच्यात स्पष्ट दाखवत आहे, हे बघा इथे झीज आहे, इथे गॅप आहे.
नाही, ते कोळपकर मावशींनी सांगितलं.
इथे आठवण आहे सगळं बाकी. हा सर्व झोपा. एक दहा दिवसाची प्रोसेस असते, मी सांगाल त्या पद्धतीने करायचं. आता हाडाचा आजार असा आहे, एकदा तो लागला तो लागला, बरोबर.
लागला.
पण त्याला तुम्हाला काही नियमपथ्य आहे त्याला आयुष्यभर, ते नियमपथ्य तुम्हाला जर समजले तर त्या नियमात राहिले तुम्हाला आयुष्यभर माझी ट्रीटमेंट झाल्यानंतर कोणत्या दवाखान्यात जायची गरज नाही, गोळी खायची गरज नाही. पण नियमपथ्य असेल तर तुम्हाला पुढची मरेपर्यंत त्रास होणार नाही याची माझी गॅरंटी. पण तुम्ही मी सांगितलेल्या नियमपथ्यात नाही राहिले, तुम्हाला पुढच्या पंधरा दिवसात परत त्रास होईल याची माझी गॅरंटी. समजलं? म्हणजे नियमपथ्य काय ते सांगतो. इथून पुढे तुम्हाला मांडी घालणं, गुडघ्यावर बसणं, पायरी चढ उतर जास्त करणं बंद, धावपळ करणं बंद गुडघ्यासाठी. टॉयलेट कबोर्डच वापरायचं किंवा खुर्ची वापरायची. दुसरं कमरासाठी नियम वेगळे.
वाकून काम, वाकून वजन उचलायचं नाही. कमराचा एल एस बेल्ट पुढचे तीन महिने वापरायचा. नंतर त्याच्यानंतर चेक करून मी सांगेल पुढे वापरायचं का नाही वापरायचं. वाकून काम करणं, प्रवासात काम क- प्रवास करताना बेल्ट लावणं महत्वाचं आहे. वाकून काम करताना पण बेल्ट लावायचा.
नाही मग कामच नाही करत मी, घरातली घरातच काम करते.
हम्म. दुसरं, पालथं झोपायचं नाही, जाड गादी जाड सोप्यावर बसायचं झोपायचं नाही, वाकडं तिकडे बसायचं नाही. दुसरं, आंबट वातड, गॅस, ॲसिडिटी, पित्त होईल, जड अन्न पचायला अं, जड आहे, मसालेदार, लग्नाचं वगैरे खायचं नाही. समजलं? हे चुकीचं खाल्लं का त्याचा पोटावर परिणाम, पोटावरचा गुडघ्यावरती परिणाम होतो.
लग्नात जात लग्नात जेवतच नाही मी.
समजलं का? या गोष्टी आयुष्यभर लक्षात ठेवायचं. ह्या गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवला, तुम्हाला मरेपर्यंत त्रास होणार नाही याची माझी गॅरंटी. पण हे लक्षात नाही ठेवलं, तुम्हाला पुढच्या पंधरा दिवसात ट्रीटमेंट संपल्यानंतर परत त्रास होईल याची पण माझी गॅरंटी. समजलं? म्हणजे ट्रीटमेंटपेक्षा नियमाला महत्व आहे. आणि तुम्हाला
ते फक्त स्वयंपाक करताना जर खाली येतात,
हं. काय करता आणि आणि खुर्चीवर बसले, टेबलावर बसले तर पाय लोंबकळून नाही ठेवायचे,
म्हणजे पोळ्या वगैरे करताना.
मग
पाय जमिनीला टेकून ठेवायचे आणि पाय मागे नाही ठेवायचे, थोडीशी तीस डिग्री पुढे ठेवायचे.
ते कुठं
आणि गुडघे तुमचे खूप चांगले आहेत एकदम.
चांगले आहे ना.
तुम्हाला मी पहिला डॉक्टर भेटला असला असं सांगा.
हो हा ना, मग ते सगळे म्हणतात आपले
खूप वर्षांपासून चालू होतं. आठ दहा वर्षांपासून तिथे कोळपकरकडे, सरांकडे जातो, इकडे
दवाखाना चालू आहे.
हम्म.
जातो आपण, प्रकाश पाटलांकडे जातो.
ते डॉक्टरांचं नाव नका घेऊ. अरे सर, ठीक.
ओके सर. बरेच
फक्त डॉक्टरांनी काय सांगितलं ते सांगू शकतो तुम्ही, नाव नका घेऊ बस.
हा अं, म्हणजे बरेच अं, जे ऑर्थोपेडिक्स होते ना, त्यांनी तेच सांगितलं की गुडघ्याचं ऑपरेशन करावं लागेल.
हम्म, हम्म.
पण अं, तिचं कसं मानसिक तयारी अशी नव्हती की ती दोघे एकटेच असल्यामुळे
हम्म. फिरा तिकडे.
माझं जपून
ओके. नाही, त्या कानात होतं.
एकटेच असल्यामुळे जर का मग पुढे मागे फेल्युअर झालं तर मग काय करायचं मग आपण?
बरोबर.
तर ऑपरेशन न करायचं हाच तिचा पहिला प्रयत्न होता. म्हणजे आता आठ दहा वर्षांपासून तिला ऑपरेशन सांगितलेलं.
माझ्याकडे आजपर्यंत पाच हजार ऑपरेशन कॅन्सल झाले.
हो ना, मला अं, कोळपकर मावशी म्हटले ना की अं, त्यां- त्यांनाही सांगितलं होतं पण त्यांनी नाही केलं.
फिरा इकडे माझ्याकडे. हम्म, हम्म,
त्यांच्या बहिणीला सांगितलं होतं पण त्यांनी नाही केलं.
हम्म. आता ओके ना? आता ओके ना ते?
काय? हो हो, ते दोघं ओके. आणि त्यांनी ते पण सांगितलं होतं की जर का त्यांच्याकडनं होत असेल तर ते होत असतात, नसेल होत तर ते म्हणतील की नाही, आमच्याकडे नाही होणार.
हम्म, हम्म. हम्म.
तेही त्यांनी सांगितलं. म्हणूनच
पूर्ण पालथं पूर्ण. हां.
म्हणूनच मग आपल्याकडे अप्रोच झाला.
दूध सोडा. हाताला मुंगी येणं, हात दुखणं असं काही?
हाताला येते म्हणजे कधी कधी येतं नाही तर जावं.
कोणत्या हाताला येतं?
इकडे उठा, कुशीवर झोपा, माझ्याकडे तोंड करा. करा असे. काना झोपा जागी. हात द्या इकडे, दोन्ही दोन्ही हात द्या असे. उठा उठा. पाय इकडे, डोकं तिकडे करा. उठा उठा उठा. तुम्हाला तीन दिवसात रिझल्ट देतो.
हा?
तीन दिवसात दुखणं गायब करतो. करा असे. आता गोळ्या गोळ्या बिळ्या पेन किलर सगळं बंद.
सगळं बंद.
करा असे.
त्यांनी कंबरला गोळ्या दिल्या मी त्याला.
सगळं बंद. फक्त तुमचं बीपी डायबिटीस असेल ते कंटिन्यू करा
तुम्ही जसं सांगाल
नाही, त्याने मला काहीच नाही.
असे.
तुम्ही जसं सांगाल तसं.
पालतो, पूर्ण पालतो झोपायचं, पूर्ण पालतो.
चालतं.
हा.
पालथं झोपायची सवय आहे का तुला?
नाही. मला नाही पाहत.
छातीवरती उच वरती उचला पाच वेळेस. छातीवरती उचला. इकडे बघा, दोन्ही हात असे टेकवा. तो पण हात असा टेकवा. उचला वरती छाती, उचला, जा खाली, बस.
बाहेर थांबू का मी?
नाही नाही, उचला वरती, उचला, हळूहळू जा खाली हात. उचला वरती, जा खाली. उचला वरती, जा खाली. उचला वरती, जा खाली. उचला वरती, उचला वरती, बस. झोपून राहा हात खाली. मॅडम.